आता तू बोलला ना, मी भाषण बंद करेन, निघून जाईल. फालतूपणा बंद झाला पाहिजे. मगाशी दादांनी पण सांगितलंय, काही शिस्त बिस्त आहे का नाही? का तुम्हालाच कळतंय ना, आम्हाला काही कळत नाही? आम्हालाही कळतो, आम्ही पण तरुणपणात उत्साह दाखवलेला आहे, पण काहीतरी त्याला शिस्त ठेवा ना. जनसन्मान यात्रेच्या उपस्थित असणाऱ्या व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझ्या माजलगाव तालुक्यातील आणि विधानसभा मतदारसंघातील विविध भागातून इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आशीर्वाद देण्याच्या करता आलेले, भक्कम पाठिंब्याकरता उपस्थित राहिलेल्या सर्व माझ्या मायमाऊली, लेकी, बहिणी, बांधव यांचा सर्वांचं मी स्वागत करतो आणि इथं उपस्थित असणाऱ्या स्त्री शक्तीला देखील मी अभिवादन करतो. माजलगाव किंवा आपला मराठवाडाच ही साधू संतांची भूमी, इथं अनेक लोक मान्यवर होऊन गेले. त्या सर्व मान्यवरांना मी अभिवादन करतो. माजलगाववासियांचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर, पुरुषोत्तमपुरीत पुरुषोत्तम, केसापुरीच्या केशवराज, मंदिरातला धाकटा पांडुरंग यांना सर्वप्रथम वंदन करतो. शिवशाहू फुले आंबेडकर यांच्यासह लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, भारतरत्न मौलाना आझाद, राजमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या सर्वांना देखील मी अभिवादन करतो. माजलगावची आणि आपल्या बीड जिल्ह्याची भूमी ही देवदेवतांची, संत महात्म्यांची, महापुरुषांची भूमी. भगवान श्री कानकालेश्वराची, श्री खंडेश्वरीची, मन्मथ स्वामींची, विमलनाथांची भूमी, अंबेजोगाईच्या योगेश्वरी देवीची ही भूमी, कुलस्वामिनी सटवाई देवीची ही भूमी, 12 ज्योतिर्लिंगापैकी असलेल्या परळी प्रभू वैजनाथाची भूमी, दासोपंत महाराजांची भूमी, या समस्त देवदेवतांच्या चरणी मी सुरुवातीलाच वंदन करतो. बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आणि आपल्या महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी काम करत राहण्याची महायुतीच्या सरकारला बळ दे असं साकडं देखील आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी या देवदेवतांच्या चरणी पहिल्यांदा घालतो, अर्पण करतो. आपल्या माजलगावच्या विकासाला सातत्याने प्राधान्य देण्याचं काम प्रकाशदादांनी केलं.
चार वेळेला प्रकाशदादांना लोक विधानसभेमध्ये पाठवण्याचा पराक्रम ह्या माझ्या माजलगाव विधानसभा मतदारसंघाने केला. स्वर्गीय सुंदरराव सोळंके साहेबांनी उभं केलेलं वैभव ह्याच्यामध्ये भर घालण्याचं काम, कारखाना उत्तम पद्धतीनं चालवण्याचं काम, संस्था नेटाने पुढे नेण्याचं काम हे आपले लोकप्रिय आमदार प्रकाशदादा सोळंकेंच्या माध्यमातनं आणि ह्या इथल्या जनतेच्या पाठिंब्यामुळं आजपर्यंत होत आलं.